भक्ती, कीर्तन आणि भजनांनी रंगला श्री काळभैरव जन्मोत्सवाचा सोहळा. नाथपंथी डवरी बंधूंच्या जन्मकथेनंतर महाआरती आणि महाप्रसाद वाटप. बड्याचीवाडी येथील डोंगरावरील मंदिरात भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग.
गडहिंग्लज तालुक्यातील बड्याचीवाडी येथील डोंगरावरील श्री काळभैरव मंदिरात आज दिनांक बारा नोव्हेंबर रोजी श्री काळभैरव जयंती उत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात पार पडला. कार्तिक कृष्ण अष्टमीच्या शुभमुहूर्तावर झालेल्या या पारंपरिक उत्सवाला भाविकांची मोठी गर्दी झाली होती. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी नाथपंथी डवरी बंधू यांच्या काळभैरव जन्मकथेनं झाली. त्यांच्या प्रभावी कीर्तनातून श्री काळभैरवाच्या लीलांचं वर्णन ऐकून उपस्थित भाविक मंत्रमुग्ध झाले. यानंतर दुपारी बारा वाजता श्री काळभैरव जन्मकाळाचा सोहळा संपन्न झाला आणि श्रींची महाआरती करून सर्व भक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या उत्सवाच्या पूर्वसंध्येला रात्री श्री केरबा पाटील यांच्या कीर्तन आणि संगीत भजन कार्यक्रमाने भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. संपूर्ण मंदिर परिसर श्री काळभैरवांच्या जयघोषाने दुमदुमला गेला. या सोहळ्याचं आयोजन श्री काळभैरव मंदिर समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं. प्रमुख संयोजक म्हणून संजय गुरव, राजेंद्र गुरव आणि ओंकार गुरव यांनी उत्सवाचे नियोजन केलं. दरम्यान येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी रात्री नऊ वाजता हरिभक्त परायण बाळासो श्यामगिरी महाराज यांचं कीर्तन होणार असून भाविकांना उपस्थित राहण्याचं आवाहन मंदिर समितीनं केलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.